मंगळवारला सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. यामध्ये यवतमाळच्या घाटंजी तालुक्यात ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडली. शेतातील विजेचे टावर कोसळले, तर शेतातून घरी परत येत असलेल्या एका पन्नास वर्षीय शेतकऱ्याच्या अंगावर झाड कोसळल्याने त्याचा मृत्यू झाला. मंगळवारला सायंकाळच्या सुमारास वादळ वाऱ्यासोबतच पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यामध्ये अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. घाटंजी तालुक्यातील जांब येथे एका पन्नास वर्षीय शेतकऱ्याचा झाड अंगावर पडून मृत्यू झाला. रामकृष्ण चंपत कुडमते असं मृतक शेतकऱ्याचं नाव आहे. शेतातून घरी परतत असताना रामकृष्ण कुडमते यांच्या अंगावर झाड कोसळलं. या झाडाखाली दबल्या गेल्याने त्यांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे झोली ते जांब रस्त्यावरील झाडे जमीनदोस्त झाली. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ही विस्कळीत झाली. साखरा येथे शेतातून गेलेले विजेचे टावरही कोसळले, तर साखरा गावात एका महिलेच्या घरावर झाड कोसळले. यामध्ये घराची पडझड झाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे घाटंजी तालुक्यात मोठं नुकसान झाल्याचं समोर आलं आहे.